राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी आजचा हवामान अंदाज, ladki bahin योजना, पीक विमा आणि पीएम किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता कधी येणार याची अपडेट पाहणार आहोत. सरकारने जी आर काढल्यामुळे काही विमा कंपन्यांना प्रत्यक्ष हप्ता मिळाला नसला तरी या सहा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम आज जमा करण्याचे काम सुरू करण्यात आले. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, सरसकट राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा कधी जमा होणार याची माहिती याच व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. ladki bahin योजनेचा पुढील एप्रिलचा हप्ता येण्याआधी महत्त्वाचे अपडेट. नवीन सर्वेक्षणानुसार राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभांसाठी पवनी तालुक्यात अकरा हजार तीनशे बासष्ट महिला पात्र ठरल्या आहेत. जुन्या यादीतील तीनशे सतरा महिला अपात्र झाल्या आहेत. अपडेट आहे भंडारा जिल्ह्यातील. सोयाबीन कापसाला पहिल्यांदाच चमक, ऐंशी टक्के शेतकऱ्यांजवळ साठवणुकीतील शेतमाल नाही, दरवाढीचाही फायदा नाही. आजचे कापसाचे भाव सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांवर पोहोचले आहेत. सोयाबीनला आजचा भाव चार हजार चारशे रुपये आहे. आज विजेचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, सावधानगिरी बाळगावी, प्रशासनाचे शेतकऱ्यांना आवाहन. अपडेट आहे लातूर जिल्ह्यातील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची लोकप्रिय योजना आहे आणि या योजनेपासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना आता पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे. येत्या पंधरा एप्रिलपासून नवीन नोंदणी प्रक्रियेला सुरुवात होणार, त्यामुळे वंचित शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ घेता येणार. अवकाळी पावसाच्या भीतीने जिल्ह्यातील शेतकरी चिंताग्रस्त. तीन दिवसांपासून वातावरणात बदल, शेतमालाचे नुकसान होऊन उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजनेतून सत्तावन्न शेतकऱ्यांच्या वारसांना मिळणार एक कोटी चौदा लाख रुपयांची मदत. मालेगाव तालुक्यातील वारसांना मिळणार प्रत्येकी दोन लाख रुपये. नाशिक जिल्ह्यातील अपडेट आहे. बारा तास वीज पुरवठ्यासाठी शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन, धान पीक संकटात आल्याने शेतकऱ्यांमध्ये रोष. अपडेट गोंदिया जिल्ह्यातील. लाडक्या बहिणींना लवकरच एकवीसशे रुपये देण्यात येणार, सरकार याबाबत सकारात्मक आहे.
सरकार याबद्दल सकारात्मक आहे. लवकरात लवकर जेव्हा शक्य होईल त्याला सरकार ते देईल पैसे. आता त्यांचे स्वतःचे बचत गट किंवा क्रेडिट सोसायटी तयार करून त्याचा विनियोग कसा करता येईल यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
प्रधानमंत्री आवास योजना पात्र कुटुंबांचे सर्वेक्षण दोन हजार अठरामध्ये सर्वेक्षणाच्या आधारे प्रतीक्षा यादी तयार केली होती. सर्वेक्षणात कराव्या लागणार सर्व बाबी म्हणजेच की सर्वेक्षणामध्ये प्रामुख्याने कुटुंबांचे बँक खाते, सध्या राहत असलेले घर, घरकुल बांधायची जागा, कुटुंबांचे मुख्य उत्पन्नाचे स्रोत, त्यासोबतच यापूर्वी घरकुलांचा लाभ मिळाला आहे का आदी माहिती सर्वेक्षणामध्ये नमूद करावी लागणार आहे. पाऊस व रमजान समाप्तीमुळे केळीचे भाव आठशे रुपयांनी घसरले. केळीचे दर दोन हजारांवरून अठराशे रुपये क्विंटलवर आले आहेत. नुकसान होऊ नये म्हणून मिळेल त्या भावामध्ये विक्री शेतकरी करीत आहेत. पंधराशे रुपये महिना आता थेट डीबीटीद्वारे थेट खात्यात जमा होणार. संबंधित बँकेशी आधार लिंक करणे आवश्यक. संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना निराधारासाठी संजीवनी, मात्र डीबीटीद्वारे ही रक्कम अदा केली जाते. पीक विम्याबद्दल आजची मोठी खुशखबर. सरकारने जी आर काढल्यामुळे काही विमा कंपन्यांना प्रत्यक्ष हप्ता मिळाला नसला तरी काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम जमा करण्याचे काम सुरू करण्यात आले. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात विमा रक्कम जमा केली जात आहे. उरलेल्या जिल्ह्यांमध्ये देखील दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल आणि आठवड्याभरामध्ये येत्या सात ते आठ दिवसात सर्वच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात विमा रक्कम भरपाई जमा केली जाईल असे कृषी विभागाने स्पष्ट केले. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याबद्दल अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. मिरचीच्या तोडक्या दराने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. मिरचीवर केलेला खर्चही भरून निघेना. दरवाढीसाठी शासन उदासीन. तीस ते पस्तीस रुपये क्विंटल विकली जाणारी मिरची यंदा आठ ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल एवढ्या कमी दराने विकली जात आहे. मोगरा फुलला हजार रुपये किलो. लग्न सराई सणासुदीचे भाव, विविध फुलाची मागणी वाढली. गुलाबाच्या पाकळ्यांसाठी चारशे ते पाचशे रुपये तर मोगऱ्याच्या एक किलो फुलासाठी आठशे ते हजार रुपये मोजावे लागत आहेत. अवकाळीचा धुमाकूळ, कुठे पडल्या तुरळक गारा, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. जिल्ह्यात अवकाळी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. आज रात्री देखील अवकाळी पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात आली. अपडेट आहे वर्धा जिल्ह्यातील. उन्हाळी पिकात गळती धान्यांचा बोलबाल. यंदा उच्चांकी ब्याण्णव हजार हेक्टरमध्ये पेरणी. ई पीक पाहणी सुरू करण्यात आली. म्हणजेच की एक एप्रिल ते पंधरा मे दरम्यान ई पीकची नोंद करा, अन्यथा नुकसान भरपाई अनुदान तुम्हाला मिळणार नाही. अवकाळी पावसाची हजेरी, रब्बी ज्वारीचे नुकसान. कारंजा तालुक्यातील चित्र, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. वाशिम जिल्ह्यातील अपडेट.
अद्रक संशोधन केंद्र सात वर्षांनंतरही कागदावरच. गल्ले बोरगाव, तालुका खुलताबाद येथे अद्रक संशोधन केंद्र उभारण्याची घोषणा. अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर येथील. मार्च एंडमुळे बंद ठेवलेले शेतमाल खरेदी विक्रीचे व्यवहार आजपासून सुरू. सकाळी साडेदहा वाजता हळदीचे बीट असेल. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील. हे जखमेवर मीठ, कापूस विकला आणि भाव वाढला. सीसीआयने कापूस खरेदी गुंडाळल्याने दरवाढ, शेतकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया. खुल्या बाजारामध्ये सात हजार तर सीसीआय केंद्रावर साडेसात हजार रुपये भाव मिळाला. जिल्ह्यात अवकाळीचा येलो अलर्ट, हळदीचा चिखल होणार. अनेकांनी शेतामध्ये उघड्यावर टाकली हळद वाळवायला. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. हमीभाव केंद्राचा अभाव, हरभरा उत्पादकांचे नुकसान. सरकारने जाहीर केलेले हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असताना देखील शेतकऱ्यांना बाजारात कमी दर मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर सहाशे पन्नास रुपयांचे नुकसान होत आहे. बाळाला जन्मतच आधार कार्ड देण्याची योजना दोन वर्षांपासून बंदच, पाच महिनेच सुरू राहिली होती योजना. हार्वेस्टरने गहू काढणीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. अडीच हजार रुपये एकरी गहू काढण्याचा हार्वेस्टर मशीनचा दर आहे. दरवाढीमुळे सोने खरेदी मंदावली. एक लाखांपर्यंत सोन्याचे दर जाण्याची शक्यता. सध्या सोन्याचे दर या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. बांधकाम कामगारांना मिळणार निवृत्ती वेतन. साठ वर्षे वयांची पूर्ण केलेल्यांना दरवर्षी बारा हजार रुपये निवृत्ती वेतन मिळणार. नोंदणी कुठे व कशी करायची याची संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. साक्री बाजार समितीत कांदा खरेदीस सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी सरासरी अकराशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. अपडेट आहे धुळे जिल्ह्यातील. अवकाळीमुळे रब्बी पिकांना फटका. केळी, कांदा, टरबूज उत्पादकांचे कोट्यवधींचे नुकसान. शासनाकडून मदतीची अपेक्षा. शासनाने तातडीने पंचनामे करून मदत द्यावी. अकोला जिल्ह्यातील अपडेट. अवकाळीची भीती, शेतकरी चिंतेत. दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण. कांदा काढणीसाठी सुरू आहे लगबग. काही ठिकाणी पाऊस. बाजारात कांद्यांची मागणी तरी देखील जास्तच आहे. हवामानातील बदल असूनही कांद्याची मागणी बाजारामध्ये चांगली आहे. स्थानिक बाजारामध्ये कांद्यांच्या किमती स्थिर आहेत आणि शेतकरी उत्पादकांसाठी चांगली किंमत मिळवण्याची अपेक्षा आहे. आज आणि उद्या या दहा जिल्ह्यांना हाय अलर्ट, जोरदार अवकाळी पावसाचा इशारा दिला. हवामान विभागाकडून राज्यात पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी पाऊस व गारपिटीची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली असून ऑरेंज अलर्ट देण्यात आला. यामध्ये नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, पुणे, सातारा, अमरावती आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली.
तर उर्वरित भागांमध्ये हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आला आहे. या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपांची पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. पीक कर्जमाफीवरून विरोधक आक्रमक, केंद्राकडून विशेष पॅकेज आणून पेरणीपूर्वी कर्जमाफी करण्याची मागणी करण्यात आली. पीएम किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता कधी येणार? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेद्वारे भारत सरकार आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणीस हप्त्यांची रक्कम जमा केली आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील एका कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा करण्यात आले. तो हप्ता जारी करून आतापर्यंत एक महिना झालेला आहे. शेतकऱ्यांना वीसव्या हप्त्यांची प्रतीक्षा आहे. मात्र पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता दर चार महिन्यांनी वर्ग केला जातो. त्यामुळे आता पीएम किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता जून महिन्यात वर्ग करण्यात येईल. मात्र सरकारकडून या संदर्भातील अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात काल जमा करण्यात आला आहे. मार्च महिन्याच्या धान्यांपासून लाभार्थी वंचित, ई केवायसी केली नाही म्हणून राशन मिळणार नाही. ऐंशी हजार प्राधान्य आणि अंत्योदय राशन कार्डधारक आहेत. रायगड जिल्ह्यातील अपडेट, शेवटची तारीख ई केवायसी करण्याची शेवटची तारीख एकतीस मार्च होती. ई केवायसीची तारीख वाढली तर अपडेट तुम्हाला दिली जाईल. मागील दोन महिन्यातच सोने पोहोचले ऐंशी हजारावरून नव्वद हजारांवर. ई केवायसी अभावी दोन कोटी रुपयांचे अनुदान रखडले. शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पंधराशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांनी आजपर्यंत ई केवायसी केली नाही, त्यामुळे त्यांचे एक कोटी नव्वद लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे त्र्याहत्तर रुपयांचे अनुदान रखडले आहेत आणि या शेतकऱ्यांनी तात्काळ ई केवायसी करून घ्यावी असे आवाहन तहसीलदार किशोर यादव यांनी केले. अपडेट नांदेड जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, तुम्ही ई केवायसी केल्याच्या नंतर तात्काळ तुमच्या खात्यात हे हेक्टरी अनुदान जमा होईल.